विश्वास बसणार नाही अशी परंतु सत्य घटना अवघ्या महाराष्ट्रासमोर आली आहे. ती म्हणजे देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथील डॉक्टर सुपुत्राचे संजीवनी हॉस्पिटल जालना येथे अशक्य ती शक्य करून दाखवणारी शस्त्रक्रिया अवघ्या आठ वर्षाच्या मुलावर करून चिमुकल्याला जीवनदान दिले. केवळ आठ वर्षाचा चिमुकला मुलगा सायकलवर खेळत होता. खेळत असताना क्षणातच भयंकर असा अपघात घडला. या अपघातात सायकलच्या चाकातील लोखंडी रॉड थेट कमरेच्या मणक्यातून आत जात स्पायनल कॉर्डला म्हणजेच मज्जारज्जूला चाटत किडनीजवळून पुढे यकृताजवळील लिव्हर आणि महत्त्वाच्या रक्तवाहिन्या यांना स्पर्श करत पोटात आरपार गेला होता. जेव्हा या लहानग्या चिमुकल्याला त्यांच्या कुटुंबियांनी आपत्कालीन विभागात आणले तेव्हा ते दृश्य पाहून सगळ्यांचे श्वास काही क्षणाकरिता थांबले होते. एक्सरे आणि थ्री डी टी सीमध्ये जे काही दिसलं ते पाहून सर्व तज्ज्ञ डॉक्टर काही क्षण स्तब्ध झाले. कारण घुसलेला रॉड स्पायनल कॉर्ड आणि नसांना चाटून I V C आणि पोर्टल व्हेनला अगदी चाटून गेला होता. थोडासाही धक्का बसला असता तर दोन्ही पाय निकामी होण्याची किंवा जीव घेणारा स्राव होण्याची संभाव्य शक्यता होती. परंतु अशा परिस्थितीला आपण सामोरे जायचेच असा निर्धार संजीवनी हॉस्पिटल जालन्याच्या डॉक्टर मंडळींनी केला आणि हा जो आम्ही वाचवणारच अशी एकमुखाने प्रतिज्ञा केली. त्यामध्ये देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथील सुप्रसिद्ध सर्जन म्हणून प्रसिद्ध असणारे डॉक्टर अविनाश सुरुशे यांनी डॉक्टर बळीराम बागल, संचालक संजीवनी हॉस्पिटल यांच्या नेतृत्वाखाली बालरोग तज्ज्ञ doctor Shivdas Mirkar, doctor Rajguru, neurosurgeon doctor Atul Kale, urologist doctor Tushar Agarwal, doctor Anand Deshmukh या सर्वांनी मिळून अतिशय गुंतागुंतीची व अशक्य असणारी शस्त्रक्रिया कौशल्याने, शांतचित्ताने आणि समन्वयाने पार पाडली. तो घुसलेला रॉड एकही अवयव न दुखवता यशस्वीरित्या बाहेर काढला आणि मुलाचा जीव सुरक्षित वाचवला. हा खऱ्या अर्थाने एक चमत्कारिक वैद्यकीय पराक्रम ठरला असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अविनाश सुरोशे यांनी दिली. शस्त्रक्रिया करताना अतिशय गुंतागुंतीच्या परिस्थितीला डॉक्टरांना सामोरे जावे लागले आणि आज तो लहान मुलगा पूर्णपणे ठणठणीत बरा होऊन चालत बोलत आनंदात आहे. ही केवळ शस्त्रक्रिया नाही तर वैद्यकीय कौशल्य, विज्ञान आणि टीमवर्कचा खरा चमत्कार आहे. आम्ही प्रत्येक जीवासाठी, प्रत्येक श्वासासाठी लढा देत आहोत आणि आशा कधीच संपत नाही, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुरुशे यांनी दिली. त्यांनी केलेल्या यशस्वी शस्त्रक्रियेचे सर्वत्र कौतुक होत आहे.